शिवसेनेचा दसरा मेळावा आझाद मैदानावर पार पडणार आहे. दसरा मेळाव्यासाठी मनपानं परवानगी दिली आहे. आझाद मैदानावर आता एकनाथ शिंदेंचा आवाज घुमणार आहे. इकडे एकीकडे उद्धव ठाकरेंना शिवाजी पार्कवर मेळाव्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे दसरा मेळाव्यासाठी आझाद मैदानात शिंदेंना परवानगी देण्यात आलेली आहे. मनपानं ही परवानगी दिली. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल. कपिल, शिवसेनेचा दसरा मेळावा आझाद मैदानावर पार पडणार आहे.
नक्कीच आझाद मैदानावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. शिवसेनेचा जो दसरा मेळावा ज्याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे तो दसरा मेळावा आझाद मैदानावरती होणार आहे. याआधी वरली डोम की आझाद मैदान असा चर्चा सुरू होती, परंतु आझाद मैदानावर त्याचा शिक्कामोर्तब झालेला आहे. याआधी आपण पाहिलं होतं की दसरा मेळावा दोन दसरा मेळावे होतात, एक ठाकरे गटाचा, एक एकनाथ शिंदे यांच्या गटाचा, आणि हे दोन्ही जागा मात्र फिक्स झालेल्या आहेत. ठाकरे गटाचा जो मेळावा आहे तो शिवाजी पार्क, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा जो मेळावा आहे तो आझाद मैदानावरती होणार आहे. दोन्ही तोफा त्या दिवशी गरजणार आहेत आणि एकंदरीतच आता एकनाथ शिंदे या दसरा मेळावा काय बोलतायत, मराठा समाजाचं आंदोलन असेल, ओबीसी आरक्षणाचा विषय असेल, या अनेक विषय आहेत, या विषयामध्ये कसा हात घालतायत, कशा प्रकारे राजकीय घडामोडी बघतात, याचा याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.
निश्चित, धन्यवाद कपिल ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी पाहतोय, शिवसेनेचा दसरा मेळावा आझाद मैदानात पार पडणार आहे.
Zee चोवीस तास.